सांगली जिल्ह्यातील धुळगाव येथे घडलेल्या खून प्रकरणाचा थरार फक्त 4 तासात उलगडत LCB सांगलीच्या पथकाने आरोपीला जेरबंद केला. वेगवान तपास, अचूक माहिती आणि पोलिसांची चालाकी यामुळे हा खून गुन्हा अल्पावधीतच उघड झाला. धुळगाव येथे रविवारी सकाळी एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस व LCB सांगलीची टीम घटनास्थळी दाखल झाली. मृतदेहाची पाहणी करताच हे नैसर्गिक मृत्यू नसून खून असल्याचा संशय बळावला. तपास पथकाने सर्वप्रथम घटनास्थळाजवळील CCTV footage, mobile locations, स्थानिक माहितीदार यांचा आधार घेत प्राथमिक माहिती गोळा केली. मृताची ओळख पटवताना पोलिसांच्या हातात महत्त्वाचा धागा लागला. तांत्रिक तपासासह चौकशी वाढवताच पोलिसांच्या रडारवर एक संशयित व्यक्ती समोर आली. त्याच्या हालचाली, रात्रीची उपस्थिती आणि वर्तन यावरून गुन्ह्यातील सहभागाची शंका अधिक बळावली. LCB सांगलीच्या टीमने तात्काळ सापळा रचून संशयिताला जेरबंद केला. चौकशीत त्याने खून केल्याची कबुली दिली. वैयक्तिक वादातून हा खून केल्याचा आरोपीनं सांगितलं असल्याची माहिती पोलिसांनी दिली. गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने तपासाला तातडीने सुरुवात केली. केवळ 4 तासात आरोपीला अटक करण्यात आली. तांत्रिक तपास, CCTV footage आणि माहितीदारांच्या मदतीने आरोपीपर्यंत पोहोचलो. आरोपीविरुद्ध पुढील कायदेशीर कारवाई सुरू असून अधिक तपास LCB Sangli व स्थानिक पोलिसांकडून करण्यात येतो. सांगली पोलिसांची वेगवान प्रतिसाद क्षमता आणि तपास कौशल्यामुळे या प्रकरणाचा अल्पावधीत उलगडा झाल्याने नागरिकांकडून कौतुक होत आहे. आरोपींविरुद्ध पुढील कायदेशीर कारवाई सुरू असून अधिक तपास LCB Sangli व स्थानिक पोलिसांकडून करण्यात येतोय. सांगली पोलिसांची वेगवान प्रतिसाद क्षमता आणि तपास कौशल्य यामुळे या प्रकरणाचा अल्पावधीत उलगडा झाल्याने नागरिकांकडून कौतुक होत आहे. धुळगाव खून प्रकरणाचा इतक्या कमी वेळात केलेला उलगडा पोलिसांच्या तत्परतेचे आणखी एक उदाहरण ठरत आहे. आरोपीला अटक झाल्यामुळे गावात भीतीचं वातावरण काही प्रमाणात निवळत झालं.